नमस्कार शिक्षक मित्र हो, टॅट परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल निकाल कसा पाहावा आणि नॉर्मलायझेशन प्रक्रियेचे काय झाले या संदर्भात या व्हिडिओमार्फत आपण सर्व माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तुम्हाला माहितीच आहे, जूनच्या शेवटच्या आठवड्यात निकाल लागणार, जुलैच्या पहिल्या आठवड्यात निकाल लागणार, अशा प्रकारच्या अफवा या यूट्यूब चॅनलमार्फत पसरवल्या जात होत्या. परंतु त्या संदर्भात एम एस सी ई पुणेने कोणत्याही प्रकारचे स्टेटमेंट दिलेले नाही किंवा प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेले नाही. या सर्व निकालाचे र्युमर्स जे पसरवले जात आहेत ते फक्त मागचा निकाल जो परीक्षा झाल्यानंतर एक महिन्यात लागला होता त्यावरून पसरवले जात आहे. जर तुम्हाला इतरत्र भटकायचे नसेल तर सरळ सरळ तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे स्वतः एम एस सी ई पुणेच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही निकाल पाहू शकता. दुसरा प्रश्न आहे, नॉर्मलायझेशन प्रक्रियेचे काय होणार? तर मी सांगू इच्छितो, नॉर्मलायझेशन ही प्रक्रिया राबवलीच जाणार आहे. कुणाचा कितीही विरोध असला तरी ती प्रक्रिया राबवली जाणार, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा प्रत्येक बॅचला येणारे प्रश्न हे वेगवेगळ्या प्रकारचे होते आणि प्रश्न बदलून येत असल्यामुळे आणि परीक्षेचा कालावधी भरपूर असल्यामुळे ही प्रक्रिया राबवावीच लागते. कारण कारण की प्रश्नांची काठिण्य पातळी ही वेगळी वेगळी असू शकते, त्यामुळे ही प्रक्रिया राबवलीच जाते. त्यात सर्वांना घाबरायचे काहीही कारण नाही, कारण की त्यामध्ये तुमच्या गुणांची जरी तुम्हाला गुण कमी जास्त होत असले तरी ते तुमच्या गुणांची एक क्रमवारी ठरवण्याची प्रक्रिया आहे. उदाहरणार्थ तुमचा क्रमांक ठरवण्याची प्रक्रिया आहे. संपूर्ण विद्यार्थ्यांमध्ये तुमचा कितवा क्रमांक आहे त्या प्रमाणात तुम्हाला मार्क देऊन तुमच्या क्रमांकाच्या हिशोबाने गुणांकन कमी जास्त केले जाते. तर तुम्हाला आता इतरत्र भटकण्यापेक्षा सरळ सरळ मोबाईलमध्ये तुम्ही स्वतः निकाल लागल्या लागल्या निकाल पाहणार आहात. त्यासाठी इतरत्र भटकण्यापेक्षा दिवसातून एकदा किंवा दोनदा, खूपच तुम्हाला आतुरता असेल तर, नसता दिवसातून एकदा पाहिले तरी चालेल. सरळ सरळ मी सांगितल्याप्रमाणे क्रोममध्ये जावे, तुम्ही पाहू शकतात. सरळ सरळ गुगलमध्ये जा, क्रोममध्ये गुगलमध्ये जा, टाईप करा M S C E Pune, M S C E Pune type करायचं आहे आणि सर्च करायचे. M S C E Pune search केल्याच्या बरोबर लगेच बघा, माझ्याकडून चुकलं होतं तरी पण एम एस सी पुणेच आलेली होती. एम एस सी पुणेची साईट सर्वप्रथम ओपन होईल, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. ती साईट ओपन झाल्याच्या नंतर डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये लालक्या रंगामध्ये सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारा विषय म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणी, तो ओपन करायचा आहे. भरपूर नोटिफिकेशन दिसतील, त्यामध्ये निकालाची एखादी नोटिफिकेशन आहे का हे तुम्ही पाहायचं आहे. तुम्ही पाहू शकता प्रवेशपत्राच्या बाबतीत आणि या ठिकाणी नोटिफिकेशन आहेत किंवा पेज रिफ्रेश करून वरच्या बाजूला स्क्रोल होणारी एक पट्टी असते, त्या पट्टीच्या ठिकाणी सुद्धा तुमचा निकाल जाहीर होऊ शकतो. त्या ठिकाणी बघा प्रवेशपत्राबाबतची सूचना स्क्रोल होत आहे, त्यामुळे तुम्ही पॅनिक न होता आणि या कोणतंही प्रसिद्धीपत्रक आलेलं नसताना स्वतः पॅनिक स्वतः पॅनिक होण्यापेक्षा सरळ सरळ तुम्ही या ठिकाणी वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.